मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे राणीचे बाबा असतात ते राणीचे ते बुवा तिथे जे दारू पीत बसलेले असतात ते आणि तो एक तिचा भाऊ हे नाही त्या राणीचे बाबा म्हणतात की तुला नाही समजणार अरे काही माझ्या मनात काय चालू आहे आणि हे बघ ती चिठ्ठी होती माझ्या खिशात, ती चिठ्ठी कुठं गेली असं ते म्हणत असतात. तर तो म्हणतो की मला नाही माहिती तुमच्या खिशातली चिठ्ठी कुठं आहे असं तो म्हणतो. तर आता इकडं जे राणीचे म्हणजेच जी उर्मिला असते, उर्मिला आणि जो विक्रांत आणि उर्मिला बोलत असतात. तर आता विक्रांत म्हणतो की खरंच राणीला कसं घरात घेतलं असेल बरं. तर आता लगेच उर्मिला म्हणते की तुला आठवतं का रे विक्रांत, जेव्हा राणी ते घरात आली होती तिचा गृहप्रवेश होता, गृहप्रवेशाच्या वेळेस त्या मालती आईनी डायरेक्ट त्यांना तिला घरात कसं घेतलं आणि इंग्रजीत आणि तिच्यामध्ये काहीतरी बोलणं झालं आहे, त्यामुळंच मालती मॅडमनी त्यांना घरात घेतले, राणीला तसं घरात घेऊ शकत नाही, काय झालं असेल पण यांच्यात बोलणं असं ते म्हणत असतात. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता सकाळी इंग्रजीत आणि तो जो असतो विक्रांत, तो विक्रांत आणि इंग्रजीत हे दोघंजणं क्लायंट येणार असते त्यांना भेटायला निघतात. विक्रांत पण खूप छान तयार होऊन येतो आणि इंग्रजीत पण. तर आता लगेच मालती म्हणते की खरंच इंग्रजीत तू खूप छान दिसत आहात. आणि लगेच आता त्याची बहीण चिकू म्हणते की खरंच विक्रांत दादा तू पहिल्यांदा एवढा नटलायस हा, वहिनीला बघायला जायचे तेव्हा एवढं नटला होता, त्याच्यानंतर आजच एवढं नटला आहे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की हो ना. तर आता तो म्हणतो की मालती म्हणते थांब इंग्रजीत तू खूप छान दिसतोय, तुझी नजर काढतो मी, तुझी नजर काढते मी. तर आता लगेच जी उर्मिला असते ती म्हणते की हा विक्रांतची पण नजर काढा, तो पण भारी दिसतोय. आणि पुढं त्या यांना पण कळायला पाहिजे क्लायंटला की नेमकं याच्यामध्ये कंपनीचा MD कोण आहे, त्यांना समजणार पण नाही. तर आता लगेच इतके भारी दिसत आहेत दोघं. तर आता तिथे लगेच जी राणी असते ती राणी तिथे टाय घेऊन येते हातामध्ये, इंग्रजीचा टाय बांधायचा राहिलेला असतो. ती म्हणते की इंग्रजी सर तुमचा टाय राहिला आहे, कोणता बांधायचा आहे? तर आता मालती म्हणते दाखव इकडे, आणि ती टाय घेते. तर आता लगेच राणी म्हणते तो नाही, हा छान दिसेल इंग्रजीत सरांना टाय. तर आता इंग्रजीत मनातल्या मनात म्हणतो की आईने वेगळाच टाय घेतला, राणीच्या हातातला टाय भारी आहे. तर आता लगेच जी मालती आहे ती म्हणते की इंग्रजीत हाच टाय बांधायचा, मी ठरवणार तू काय करणार आणि काय नाही असं म्हणते. आणि आता इंग्रजीतला राणीला टाय बांधायला लावतात आणि राणी इंग्रजीतला तिथे त्या याच्यावर उभा राहून, स्टूलवर उभा राहून ती राणीला त्या इंग्रजीतला टाय बांधते. टाय बांधल्यावरती आता लगेच जी इंग्रजीत असतो तो म्हणतो की जातो मी, इंग्रजीत जातो. आणि जी मालती असते त्या राणीचा हात ओढत आणते आणि म्हणते की तू असं करू शकत नाही, मी तू कधी इंग्रजीची बायको नव्हती आणि कधी होऊ पण नाही शकत असं म्हणते. आणि राणीचा हात हिसकावते. तेवढ्यात तिथे आबा येतात आणि म्हणतात की मालती काय करती, तुला कळतंय का, का असं वागताय तुम्ही त्या राणीसोबत, तर जा इथून. तर राणी मालती लगेच निघून जाते. आणि आता जो आबा आहेत ते आबा म्हणतात की राणी तू काळजी करू नकोस, तू मला वचन दे, तू इंग्रजीतसोबत असंच कायम राहशील, काही झालं तर इंग्रजीतला तू साथ द्यायची, मला शब्द दे. आणि ती आबाच्या डोक्यावर हात ठेवून शब्द देते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.